शिंदेनगड शिवसेनेची तिरंगा रॅली भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ एकनाथ शिंदेंचे शिवसैनिक एकवटले पाकिस्तान तुर्की या देशांच्या वस्तूवर बंदी घाला शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांचे आवाहन आम्ही भारतीय सैनिकांचा अपमान सहन करणार नाही भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ सोलापूर शहरात एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांनी तिरंगा रॅली काढली होती सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृहातून तिरंगा रॅलीचे शुभारंभ झाले चार हुतात्मा चौक या ठिकाणी तिरंगा रॅली समाप्त झाली शिवसेनेचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी तिरंगा रॅलीत मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते आज पहलगाम मध्ये जो आतंकवाद्यांनी भॅड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपले काही भारतीय नागरिक पर्यटक त्यांना मारलं गेलं त्याच्या बदल्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी भारत देशानं जो पाकिस्तानला घरात घुसून जो धडा शिकवला त्या आपल्या सैनिकांचं त्या ठिकाणी अभिनंदन मनोबल वाढविण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना आदेशित केलं की के आपल्या देशाच्या सैनिकांच्या पाठीमाग आपण त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी आणि त्यांनी जो पाकिस्तानमध्ये घुसून भारताकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला कशा पद्धतीनं चोख उत्तर दिलं जात आहे हा धडा शिकविला आणि त्यांनी जे सैनिकांनी केलेला पराक्रम आहे त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांच्या अभिनंदनासाठी प्रत्येक भागातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून तिरंगा रॅलीचं आयोजन करावं या पद्धतीनं नेतृत्वानं आदेशित केलं आणि सगळे देशप्रेमी आणि आपल्या बरोबरचे सर्व एक्स मिलिट्रीमन या सर्वच या ठिकाणी रॅलीमध्ये आणि सर्व माय माऊली आमच्या महिला संपर्क प्रमुख अनिताताई माळगे असतील आमच्या पंढ सोलापूर शहराचे शहर प्रमुख सचिनजीत चव्हाण असतील युती शेणेच्या त्या प्रियंका पराडे असतील स्वामीनाथ हेगडे असतील कट्टीमणीजी असतील हे सर्वच आमचे पदाधिकारी सलाउद्दीन शेख असतील मोमीन शेख असेल सोहेल शेख असतील हे सर्व मुसलमान बांधव देखील आज आणि आमचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये जास्तीच्या संख्येनं आमचे मुसलमान बांधव आहेत हे या रॅलीचं विशेष त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे त्याच्यामुळं देशाच्या देशभावनेसाठी कुणी देशाकडे वाकडवलं तर आम्ही जातीपातीच्या पलीकडं आमच्याकडं प्राथमिकता काय आहे तर देशाचं हित या भावनेनं आमचे सर्व बांधव ते हिंदुस्थान भारत देशवासीय या रॅलीमध्ये यार सहभागी झालेले आहेत आणि आज आम्ही सैनिकांच्या बरोबरती आणि देशाच्या सैनिकांनी केलेल्या पराक्रमाच्या बरोबरती आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ जी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज सोलापूरमध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे बावीस एप्रिलला जो पहलगाममध्ये हल्ला झाला आणि त्यानंतर पूर्ण भारतीय कोट्यवधी भारतीयांची एकच भावना होती की या दहशतवाद्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे त्या अनुषंगानं ऑपरेशन सिंदूर आपण या ठिकाणी केलं मला असं वाटतं ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून हे कोट्यवधी भारतीयांच्या मनातील एक भावना आहे त्यामुळं जवळजवळ शंभरपेक्षा जास्त दहशतवाद्यांना यामध्ये आपण ठार करू शकलो आणि मी खरंच या ऑपरेशन सिंदूरबद्दल आपल्या भारतीय सेनेला मी सॅल्यूट करतो त्यांनी अतिशय सुंदर काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या या निमित्ताने आम्ही आज ही रॅली या ठिकाणी आयोजन करत आहे आपल्या भारताचे पंतप्रधान म्हणतात की पाणी और खून एक साथ नाही बस शकता त्याचप्रमाणे मला व्यक्तिशः असं वाटतं की टेररिझम आणि टुरिझम सुद्धा एक साथ व्हायला नको आहे ज्या देशांनी पाकिस्तानला मदत केलेली आहे अशा देशावर आपण खरं बायकवट करायला पाहिजे तुर्की आणि अझरबैजान अशा सारख्यांना आपले भारतीय तिथं जाऊन कोट्यावधी रुपयांचं त्यांना टुरिझमच्या माध्यमातून पैसा मिळतो आणि तोच पैसा आपल्या विरोधात ते वापरलं जातं तर त्यांना अशा देशांना सुद्धा बायकॉट करायला पाहिजे असं मला वाटतं मी पुनश आपल्या भारतीय सेनेच्या दलांना म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी असतील किंवा विंग कमांडंट आपल्या सिंग असतील तर त्यांच्यासोबत सगळं भारतीय सेनांना मी शतशः नमन करतो धन्यवाद